हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मकर संक्रांत स्पेशल. तर 2-3 महिने नाही तर कमीत कमी 6 महिने टिकणारी आज आपण तिळगुळाचे चॉकलेट बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी तीळ लागणार आहेत. याला मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे 1.5 वाटी तीळ आपण पॅनमध्ये घेतलेले आहेत. मिडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तडतडेपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान आता खमंग भाजलेले आहेत. तर आपल्याला इकडं एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचे. इकडं पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक 1.5 वाटी आपण तीळ घेतलेली आहे. तर आपल्याला 1.5 वाटी गूळ लागणार आहे. तर म्हणून मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ घेते वेळेस एकदम असा बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच पाक व्हायला आपल्याला लवकर मदत होते बारीक चिरून घेतल्यामुळे. तर आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ 1.5 वाटी घेतलेला आहे. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आपल्याला लागणार आहे आता 1 चमच मी तूप घेतलेलं आहे. तर पाकामध्ये 1 चमच तूप घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाकामध्ये. तर पाक बनवत असताना आपल्याला मीडियम गॅसवरच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. बघू शकताय. तर एकदम मोठ्या गॅसवर आपण पाक बनवला तर एकदम असा करपट लागतोय. तर चॉकलेट पण असं खाताना एकदम असं करपट लागेल, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर पाक बनवायचा आहे. तर मस्त छान आता पाक आपला तयार झालेला आहे. कसा ओळखायचा पाक तयार झालेला, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. 2-3 थेंब आपल्याला पाण्यामध्ये पाक सोडायचा आहे. तर असं एकदम असा आवाज आला पाहिजे, बघू शकताय असं. आणि असं टाकल्याच्या नंतर एकदम असा आवाज आला पाहिजे. तर आपला पाक आता 100% झालेला आहे. तर बघू शकताय पाक मस्त एकदम छान पाक आता तयार झालेला आहे. तर पूर्ण तिळावर असं पाक टाकायचा आहे. तर पूर्ण असा पाक पॅनचा काढून घ्यायचा आहे आणि तिळावर मिक्स करायचा आहे. गरम असतानाच पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थंड झालं तर हे प्रॉब्लेम होतोय. तर लवकर फास्ट ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर अजिबात वेळ न घालवता हे एकदम फास्ट प्रोसिजर आपल्याला करून घ्यायची. तर अगदी मी थोडंसं एकदम असं पाण्यामध्ये बोटं बुडवून घेतलेलं आहे आणि छोटीशी आपल्याला गोळी तयार करून घ्यायची आहे, बघू शकताय. आणि असं थोडंसं दाब द्यायचं आहे त्याला. तर या पद्धतीने तर बघू शकताय. तर एकदम असं हातावर गोल करायचं आणि थोडंसं दाब द्यायचं आहे, म्हणजे चपटं करायचं आहे चाप, बघू शकताय. तर असं या पद्धतीने मी झटपट असं आपले चॉकलेट तयार करून घेते. तुम्ही कोण गोळ्या म्हणताल तर कोणी चॉकलेट म्हणसाल, तर 6 महिने टिकणारी आपली ही चॉकलेट आहे तिळगुळाची. तर बघू शकता या पद्धतीने असं तयार करून घेते मी आता.
आणि करते वेळेस वेळ न घालवता आपल्याला झटपट तयार करायचं आहे. मदतीला कुणी असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर बघू शकताय असं झटपट आपल्याला तयार करायचे आहे. जर तू एकदम असं नंतर सावकाश करत बसाल तर ते कडक एकदम होते. तर आपल्याला हे चॉकलेट बनवायचे आहे 6 महिने टिकणारे म्हणून एकदम असा कडक पाक बनवलेला आहे. तर बघू शकताय एकदम आपले चॉकलेट खुसखुशीत झालेले आहेत. तर सुरुवातीलाच तुम्ही आवाज ऐकलेला असेल तर मी असा आवाज सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेला आहे कसे झालेले आहेत आपले चॉकलेट. एकदम असे देखणे आणि 6 महिने टिकणारे आपले चॉकलेट तयार झालेले आहेत. मस्त तुम्ही आता आवाज ऐकलेलाच असेल तर खूप छान असे एकदम टेस्टी, तर लहान मुलांना तर खूपच आवडतील असे. आणि लहान मुलांनाच काय, लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारे मकर संक्रांत स्पेशल एकदा बनवायचे आणि 6 महिने आरामात खायचं आहे. तर खूप टेस्टी आपले असे चॉकलेट, अतिशय पौष्टिक आपले चॉकलेट तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम असे खुसखुशीत चॉकलेट झालेले आहेत आणि टिकाऊ चॉकलेट आहेत आपले. हे तुम्हाला मी तोडून पण दाखवलेले आहे. एकदम ठिसूळ आणि खुसखुशीत असे चॉकलेट झालेले आहेत. तर बघू शकताय मी तोडून पण दाखवलेलं आहे. एकदम असे खुसखुशीत आपले असे चॉकलेट तयार झालेले आहेत. मुलांना बघता क्षणी कधी खाईल असं वाटेल, एकदम असे त्यांच्या आवडीचे मुलांच्या आपले मकर संक्रांत स्पेशल चॉकलेट तयार झालेले आहेत. खमंग आणि पौष्टिक चॉकलेट आपले तयार झालेले आहेत. तुमच्या घरी लहान मुले असतील तर तुम्ही आवर्जून हे चॉकलेट बनवून द्या. तर हे टिकाऊ चॉकलेट आणि एकदम पौष्टिक चॉकलेट आहेत. तर हे तुमच्या मुलांनी हे चॉकलेट खाल्ले तर तुम्हाला दुकानावरच्या चॉकलेटची त्यांना आठवण पण येणार नाही, एवढे भारी लागतात. असं करून ठेवायचे आणि डब्यामध्ये डबा भरून हवाबंद डब्यामध्ये असे चॉकलेट भरून ठेवायचे. मकर संक्रांत स्पेशल काय तुम्ही अधूनमधून कधीही बनवून देऊ शकताय तुम्ही तुमच्या मुलांना. खूप टेस्टी, खूप भारी, एकदम असे टिकाऊ चॉकलेट आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.